जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे आणि व्हिडिओ तो लास्टपर्यंत नक्की पहा, कारण की तुम्हाला मी आज अशी एक जबरदस्त ट्रिक सांगणार आहे. या ट्रिकच्या मदतीतून तुमचे फॉलोअर्स जर इंस्टाग्रामवर जर वाढत नसतील तर या ट्रिकच्या मदतीतून तुम्ही फॉलोअर्स आहेत ते तुमचे वाढवू शकता. कोणती ट्रिक आहे, कशी वर्क होते, कशी करायची, सगळं काय डिटेल्समध्ये मी सांगणार आहे. आणि ऑलरेडी या टॉपिकवर मी व्हिडिओ आणला होता आणि त्यातसुद्धा ही ट्रिक सांगितली होती. पण बऱ्याचशा जणांचा हा प्रॉब्लेम होता की बऱ्याचशा जणांची ही ट्रिक आहे ती वर्क होत नव्हती. का वर्क होत नव्हती ते सुद्धा मी सांगणार आहे आणि तुम्ही काय चूक करतो हे सुद्धा मी सांगणार आहे. स्वतः मी ट्राय करून सुद्धा पाहिल्या आणि मला यात जी की रिझल्ट जो भेटलेला आहे तो तुम्हाला लाईव्ह प्रूफ सुद्धा मी दाखवणार आहे. कारण की ही जी ट्रिक आहे ती मी स्वतः ट्राय करून पाहिल्या आणि ही ट्रिक आहे, ही ट्रिक तुम्हाला सांगतो कोणतीसुद्धा अशी नाही थर्ड पार्टी वेबसाईट डाउनलोड करा अशा कोणत्यासुद्धा गोष्टी तुम्हाला मी सांगणार नाही किंवा कोणत्याही वेबसाईटवर जाऊ असं काहीसुद्धा तुम्हाला मी सांगणार नाही. याने काय होतं की तुमचं अकाउंट आहे ते कधी कधी बॅनसुद्धा होऊ शकतं किंवा शटडाऊनसुद्धा करण्यात येतं, बऱ्याचशाच गोष्टीने प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो. यासाठी तुम्हाला सांगतो जी की लिगल जे की गोष्टी असतात ज्या की इंस्टाग्रामच्या विरुद्ध करायच्या नाही, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो जी काही ट्रिक आहे ही ट्रिक जर तुम्ही अप्लाय केली जर इंस्टाग्रामवर तर मी एक खात्री देऊन सांगू शकतो की तुमचे जे की इंस्टाग्रामचे फॉलोअर्स जर थांबले असतील ते डबल होण्याची शक्यता आहे. कोणती ट्रिक आहे काय सगळं काय सांगतो, व्हिडिओ तो लास्टपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तर एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे, आपले जे फॉलोअर्स पाहिजे ते रिअल फॉलोअर्स पाहिजे, फेक फॉलोअर्स नको आहेत. कारण की फेक फॉलोअर्स जे काही असतात ते तुमच्या जे काही अकाउंटवर येऊ शकतात पण नंतर अनफॉलो करतात किंवा तुमचे जे काही अकाउंट आहे ते शॅडो बॅनसुद्धा होतं, म्हणजे की फॉलोअर्स त्यावर येत नाहीत, तुमच्या रील्सला व्ह्यूज येत नाहीत, हा प्रॉब्लेम तुम्हाला स्टार्ट होतो. त्यासाठी आपल्याला फेक फॉलोअर्स नको आहेत, आपल्याला कोणते पाहिजे, रिअल फॉलोअर्स पाहिजेत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्याही थर्ड पार्टी वेबसाईटवर सुद्धा आपल्याला गरज म्हणजे थर्ड पार्टी वेबसाईटचा यूज करायचा नाही किंवा थर्ड पार्टी ॲपचा सुद्धा यूज करायचा नाही, जेणेकरून की आपलं अकाउंट आहे ते सेफ राहू शकतं. ओके, ह्यासाठी आपण ह्या गोष्टी सगळ्यात पहिले तर लक्षात ठेवायच्या. ओके, त्यामुळे मी सांगत असतो की कोणतीही थर्ड पार्टी ॲपचा तुम्हाला वापर करायचा नाही किंवा कोणतीही बरेचसेच लोक असतात ते प्रोव्हाइड करतात तुम्हाला म्हणजे सर्व्हिस, त्यांचे पैसे देऊन फॉलोअर्स वाढवतात, या अशा गोष्टी तुम्हाला सुद्धा करायच्या नाहीत. सगळ्यात पहिले काय करायचं, कोणती ट्रिक आहे ही तुम्हाला समजून घ्यायचा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, यातून काय फायदा झाला आहे मला ते तुम्हाला लाईव्ह प्रूफ सांगणार आणि त्यानंतरच तुम्हाला ते अप्लाय करायचे आहे. सगळ्यात पहिले तर मेन गोष्ट काय करायचं, प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं. ओके, प्ले स्टोअर ओपन केलं तर सर्च बारमध्ये फक्त तुम्हाला इथे इंस्टाग्राम असेल ते सर्च करून घ्यायचं. इंस्टाग्राम सर्च केल्यानंतर इंस्टाग्रामला पहिले तरी गोष्ट अपडेट्स करून घ्यायचं. ओके, अपडेट्स जर नसेल तर कारण की काही गोष्टी असतात नवीन ऑप्शन्स आले असतात ते नवीन अपडेट्समध्येच तुम्हाला भेटणार. इंस्टाग्राम तुम्ही अपडेट्स केल्यानंतर तुम्हाला घ्यायचा इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचा. ओके, एकदम छोटीशी ट्रिक आहे. सगळ्यात पहिले तर मी आवाज आहे तो थोडासा कमी करून घेतो. ओके, जे नॉर्मली इथून मी जे काय असेल आवाज कमी केला. ओके, इंटरनेट असेल ते आपलं इथून गोष्ट ऑन केला आहे. सगळ्यात पहिली तर गोष्ट इंस्टाग्राम अपडेट्स केला, इंस्टाग्राम ओपन करून घेतला. त्यानंतर माझे बघू शकता फॉलोअर्स 2 मला फॉलोअर्स अशामध्ये वाढत राहतात, म्हणजे फॉलोअर्स येत राहतात जातात अशामध्ये होतं. पहिली तर मेन गोष्ट सांगतो, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो काय करायचं, तुम्हाला इथे मी प्रोफाईलवर इथे क्लिक केलं, जे की आपले फॉलोअर्स बघू शकता इथे तुम्हाला दिसत असतील. ओके, कसं असतं की फॉलोअर्स कधी वाढतात कधी कमी होतात, असे होत असतात, आपले 1-2 फॉलोअर्स कमी जादा होत असतात, कारण की सगळे तुम्हाला फॉलो करतील असं नाही. पहिली तर गोष्ट आहे तुम्हाला काय करायचं, कंटेंट्स कसं असतं की आता टेक रिलेटेड आपले जे की टॉपिक्स आहेत तुम्हाला इथे दिसत असतील, जे की व्ह्यूज बघू शकता आपल्याला जे की व्ह्यूज येतात 2000, 3000, 4000, 5000, 10000, 15000 असे व्ह्यूज येत आहेत. ओके, कारण काय येत आहेत तुम्हाला सांगतो, माझे जे की फॉलोअर्स आहेत मला यातून फॉलोअर्स भेटत आहेत, नाही असं नाही, पण दुसरी एक मी ट्रिक यूज करतो जी की इंस्टाग्रामवर, ह्या ट्रिकच्या मदतीतून माझे जे फॉलोअर्स आहेत, समजा ह्या रील्स, जसं की आता एक्झाम्पलसाठी तुम्हाला मी एक रील्स लावतो, जसं की आता बघू शकता जी की ही रील्स आहे, ही रील्स आहे ॲनालिस्टमध्ये आपण इथून जाऊ, जे की आपण गेलो म्हणजे जे की हायलाईट सगळ्या आपण गोष्टी चेक करू शकतो. ही बघू शकता तुम्हाला ते सगळ्या गोष्टी आहेत ते तुमच्या लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दिसत आहे. 822 मला कमेंट्स आहेत, शेअर 233 आहेत, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर खाली गेल्यानंतर फॉलोअर्स आहेत 394 मला इथून फॉलोअर्स भेटले आहेत. ओके, ह्या मला ह्या एका व्हिडिओमध्ये 394 भेटले आहेत. ती जी मी ट्रिक यूज केल्यानंतर तुम्हाला सांगतो मला ते डबल 394च्या डबल मला फॉलोअर्स भेटलेले आहेत. म्हणजे हे 300 आणि ती 300 बघू शकता किती फॉलोअर्स झाले, अशा पद्धतीने मला डबल फॉलोअर्स भेटलेले आहेत. ओके, वरले आपण 100 जरी सोडले तर समजा एका रील्स, ही रील्स मी अपलोड केल्यानंतर ह्यात मला 200 फॉलोअर्स समजा भेटले, 200 लोकांनी मला फॉलो केलं आहे, पण जी मी ट्रिक अप्लाय केल्यानंतर त्यातसुद्धा मला 200 लोकांनी ते फॉलो केलं, म्हणजे किती झालं 200 200 300 400 लोकांनी मला ऑलरेडी फॉलो केलेला आहे एकाच रीलच्या मदतीतून. दुसरी रील्स मला बनवायची सुद्धा गरज नाही. कोणती ट्रिक आहे ती तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिले इथे बघू शकता 394 फॉलोअर्स आलेत. असं नाही की ही ट्रिक यूज केल्यानंतर तुम्हाला इतकेच फॉलोअर्स भेटतील, काही काही वेळी 50 भेटतात, काही काही वेळी 100 भेटतात, काही काही वेळी 70 भेटतात, कमी जादा फॉलोअर्स होत राहतात. ओके, पण भेटतात फॉलोअर्स. सगळ्यात पहिले मेन गोष्ट सांगतो, ही रील्स आहे ती मी री अपलोड केली आहे, पण कशी अपलोड केली आहे ती तुम्हाला मी सांगतो. जसं की आता इथे मी गेलो, ओके, गेल्यानंतर बघू शकता इथे ही रील्स तुम्हाला दिसत असेल, बघू ही रील्स आणि ही रील्स बघू शकता एकसारखी रील्स आहे. आता त्यानंतर बघू शकता ह्या दोन्ही रील्स तुम्हाला इथे दिसत आहेत. ओके, याच्यावर जर मी क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर इथे 3 रील्स आहेत, तुम्हाला इथे 3 रील्स दिसतात, 1 2 3. पण ही रील्स अपलोड कशात केल्या, ट्रायल रीलमधून मी अपलोड केल्या. म्हणजे ट्रायल रील्स अपलोड केल्याने काय होतं की तुमचे जे मेन ऑडियन्स असते, तुम्हाला ज्याने फॉलो केलं त्यांच्यापर्यंत ही रील्स जात नाही, नॉन फॉलोअर्सपर्यंत ही रील्स जाते. आणि मेन गोष्ट आहे कोणती रील्स तुम्हाला सांगतो जी की आहे ट्रायलमध्ये टाकायची ते सगळ्यात पहिले तर लक्षात घ्या. जसं की बघू शकता ही रील्स आहे तुम्हाला मगाशी मी दाखवली आहे, हे जे की हायलाईट जर आपण इथून चेक केलं तर तुम्हाला मी इथून सांगतो बघू शकता, आणि इथून मी जातो. ओके, आता बघू शकता येथे बघू शकता मला रिझल्ट काय भेटला आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जातो, इथे बघू शकता जी की बघू शकता 4964 लोकांनी जी काही इथे बघू शकता अशा पद्धतीने रील्स जी काही नॉन फॉलोअर्सपर्यंत गेलेली आहे. आणि त्यानंतर बघू शकता फॉलो किती जणांनी केलं 107, त्यात मला किती भेटले 300 आणि हे 400 म्हणजे 100 एक्स्ट्रा मला फॉलोअर्स जास्त यातून भेटलेले आहेत. इथून रीचसुद्धा बघू शकता किती कमेंट्स आले, शेअर किती आले. अशा पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे, जी तुमची रील्स व्हायरल होईल, जसं की आता ही मी टाकली आहे बघू शकता जी की आहे बघू शकता, इथून जर हायलाईट जर चेक करायचं म्हटलं बघू शकता अशा पद्धतीतून तर बघू शकता शेअर किती आला इथून आपल्याला कळतं, तुमची रील्स नॉन फॉलोअर्सपर्यंत जाते. ओके, अशा पद्धतीतून तुम्हाला काय करते, कोणती रील्स तुमची व्हायरल झाली, जसं की तुम्ही समजा 30 दिवस रील्स अपलोड केले, त्यातील एक कोणती ना कोणती रील्स तुमची व्हायरल झाली, तेव्हा 30 ते 40 हजार तुम्हाला व्ह्यूज भेटलेत. ती रील्स आहे ट्रायलमध्ये अपलोड करायचे, री अपलोड करायचे, पण ट्रायलमध्ये अपलोड करायचे. आणि हीच ट्रिक एक आहे, ह्याच ट्रिकच्या मदतीतून तुमचे फॉलोअर्स डबल होणार आहेत, कारण की तुम्हाला ऑलरेडी त्या रील्समधून पण फॉलोअर्स भेटले असणार आणि ट्रायलची जी रील्स अपलोड करतात त्यातून सुद्धा फॉलोअर्स भेटतात. अशाच पद्धतीतून मी जी काही आहेत फॉलोअर्स इथे बघू शकता वाढवले, 2 ते 3 हजार माझे आता फॉलोअर्स होत आहेत. हीच मी ट्रिक यूज करतो आणि ही ट्रिक तुम्ही यूज केल्यानं तुमचा अकाउंट बॅन होणार नाही, काहीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही, कारण की ही रील्स असते, ह्या तिन्ही पण रील्स आहेत त्या ट्रायलमध्ये पडल्या आहेत, म्हणजे की नॉन फॉलोअर्सपर्यंत ह्या रील्सचं सजेशन होणार आहेत. तुम्हाला ज्या व्यक्तीने फॉलो केलं आहे त्यांच्यापर्यंत ही रील्स जाणार नाही, नॉन फॉलोअर्सपर्यंत जाणार. जसं की आता बघू शकता ही रील्ससुद्धा मी री अपलोड केला आहे, 70 कमेंट्स आहेत बघू शकता, इथून तुम्हाला हायलाईटसुद्धा चेक करून दाखवतो. रिझल्ट मला बघू शकता 70 कमेंट्स आहेत, 62 लाईक आहेत, 4 शेअर जे की शेअर लोकांनी केलं आहे आणि फॉलोअर्स जे की भेटले आहेत 32 फॉलोअर्स भेटले आहेत. अशा पद्धतीतून तुम्हाला काम करायचं आहे, म्हणजे तुमची रिसेंटली कोणती रील्स जी की व्हायरल झाले ती तुम्हाला ट्रायल फीचरमध्ये अपलोड करायची आहे. जसं की आता बघू शकता इथून जी काय रील्स बघू शकता किती कोणते कोणते बघू शकता, ही रील्ससुद्धा माझी व्हायरल झाले. अशा पद्धतीने बघू शकता कोणते कोणते इथे बघू शकता ही एक रील्स 14,000वर रील्स गेल्या इथून. अशा पद्धतीने कोणती रील्स तुमची व्हायरल झाले ती बघायची आणि त्याच टॉपिकवर तुम्हाला रील्स आहे ती ट्रायलमध्ये अपलोड करायची आहे. ओके, आता तुम्हाला समजलं असेल कोणती ट्रिक आहे, कशी ट्राय होते. एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा, अजिबात विसरू नका ही जी ट्रिक आहे ती वर्क होते का नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आहे तो आपला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.